तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे आणि डेट फिक्स झाली आहे का, सर्व काही इन्फॉर्मेशन माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जसे पाहू शकता 90 लाख लोकांना 3 हप्ते देण्यात आलेले आहे. सर्वात पहिले नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ते काय होते, नमो सन्मान निधी योजना असो का किसान सन्मान निधी कुठलीही योजना असो, ते सर्वात पहिले काय होतं माहिती आहे का, सर्वात पहिले नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ते काय होतं तुम्हाला देण्यात येते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही वाट पाहत आहात की तुम्हाला 2000 रुपयाची किस्त कधी मिळणार आहे, ते बी नमो शेतकरी योजनेची, नमो सन्मान निधी योजनेची. तर तुम्हाला माहिती आहे की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत की तुम्हाला डेट फिक्स झालेली आहे का, पुढच्या महिन्यात किती तारखेला मिळणार, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, कारण की अशा प्रकारची योजना आणि असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. तर शेतकरी सन्मान निधी योजनेची नमो शेतकरी योजना आहे, तो हप्ता तुम्हाला लास्ट महिन्यात किती तारखेला मिळणार आहे हे तुम्हाला तर खूप व्हिडिओ तुम्ही पाहिले पण तुम्हाला इन्फॉर्मेशन काही मिळाली नाही. तर तुम्हाला माहिती आहे का, नरेंद्रजी मोदी काय करणार, सर्वात पहिले आपले महाराष्ट्र दौऱ्यावर येणार. तर तुम्हाला पहिला हप्ता कधी मिळाला, एप्रिल ते जुलै महिन्यात 2000 रुपये मिळाले होते. दुसरा हप्ता केव्हा मिळाला, नोव्हेंबरमध्ये मिळाला. तर पुढील महिन्या पहिल्या आठवड्यात पाहू शकता नरेंद्रजी मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. तर तो चौथा हप्ता ऑगस्ट महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात प्रधानमंत्री सर्वात पहिले त्यांच्या हस्ते म्हणजे त्याच्या हाताने काय करणार, सर्वात पहिले जे pm kisan योजना आहेत का कुठल्याही लाडकी बहीण योजना आहे, सर्वात पहिले त्या योजनेचा सध्या लाभ स्त्रियांना किंवा लोकांना मिळत आहे. तर तुम्हाला हा नमो शेतकरी योजनेचा तो आहे तो पुढच्या महिन्यात लास्ट आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना सर्वात आनंदाची बातमी आणि सर्वात चांगली बातमी हे होणार आहे, कारण की ऑगस्टमध्ये तुम्हाला पहिल्या आठवड्यातच तुम्हाला काय होणार, नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि हा तुम्हाला हप्ता सर्वात पहिले तुम्हाला देण्यात येणार आहे. तर सर्वात पहिले शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी मिळालेली आहे. आणि हा हप्ता तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात पहिले डॉक्युमेंट काय करावं लागेल, हे सर्व काही माहिती तुम्हाला मी आता पुढे सांगणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर फायदा घ्यायचा असेल सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जे तुमची बँक काही दिवसांपूर्वी विभागाने एक मोहीम हाती घेतली होती माहिती आहे का. तर मित्रांनो माहिती आहे, काही शिबिर घेतले योजनेसाठी तो 20 लाख pm kisan काय होते माहिती आहे का, त्यांना लाभ नाही मिळाला होता. तर मित्रांनो, लाभार्थी पेंडिंग असलेली KYC किंवा तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्ही काय करा, तुमच्या अकाउंट नंबरची किंवा आधार लिंक किंवा बँक खात्याची KYC complete करून टाका. नाही तर तुमचं काय होणार माहिती आहे का, नमो शेतकरी असो का pm kisan असो का कुठली योजना असो, तुमच्या खात्यात ते पैसे नाही पडतील. त्याकरता तुम्हाला काय करणं माहिती आहे का, तुमची जी KYC आहे pm kisan योजनाची असो का नमो शेतकरी असो, ती तुमची काय करायची, तिथून नोंदणी करायची आहे, तरच तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे तुम्हाला किंवा लाभ मिळणार आहे. किंवा नमो शेतकरी योजनेचे तुमचे 2000 असो किंवा PM किसानचे 2000 असो, 4000, 6000, तेव्हाच तुमच्या खात्यात पडेल. जेव्हा तुमची जे KYC complete होणार तेव्हाच तुम्हाला पैसा मिळणार नाही, तुम्हाला काय होणार पुढे प्रॉब्लेम येतील. त्याकरता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जे तुम्ही आता मी तुम्हाला लास्ट डेट सांगितली आहे, तुम्हाला लास्ट डेट फिक्स झाल्याबरोबर तुम्हाला एक व्हिडिओ येऊन जाईल. आणि तुम्हाला असाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप मी जॉईन केलेला आहे, त्या ग्रुपमध्ये जायचं तुम्हाला जॉईन करायचं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला जे व्हिडिओ मिळतात ते सर्वात बेस्ट आहे, तुमच्या माहितीसाठी मिळतात. तर मित्रांनो, नरेंद्रजी मोदी जेव्हा महाराष्ट्र दौऱ्यावर येईल तेव्हाच तुमची जी योजना आहे जे स्कीम आहे, तुमच्या योजनेचा लाभ तुम्हाला तेव्हाच मिळणार आहे. कारण की माझ्या नमो शेतकरी योजना किंवा pm kisan yojana, कुठलीही योजना असू दे, सर्वात पहिले काय होतं माहिती आहे का? narendra modi स्वतः येऊन काय करतात, पाहणी करतात. पात पडताळणी केल्यानंतर तुम्हाला काय आहे, तर त्या योजनेचा लाभ तेव्हाच मिळतो. तर शेतकऱ्यांसाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर काही घाबरण्याची जरूरत नाही. फक्त तुम्हाला काय करायची आहे, तुमची KYC किंवा कुठलाही प्रॉब्लेम तो तुम्हाला दूर करायचा आहे. KYC केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे खाते पडून जाईल. असेच व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट पर्यंत. जय हिंद, जय शिवराय.